बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
मग मराठी फिल्म्स कधी बनावेत तिकडे, तुम्ही सांगा मला. We should also experiment, आपण पण केलं पाहिजे ना.
हो.
मराठी फिल्म्स का पडतायत हे पण कळलं, मराठी फिल्म प्रोड्युसर्स मध्ये UNITY नाहीये हेही कळलं. मराठी माणसाचंच नुकसान आहे ना, म्हणून मला त्याचं मला वाईटच वाटणार ना.
हो.
ऐकायला पाहिजे ना कोणी, ऐकलं तर पाहिजे. म्हणजे कोणाशी बोलणार आणि कोणाला समजवणार? सगळ्यांना वाटतं की त्यांची फिल्म DDLJ आहे.
पुष्कर, सर्वप्रथम तर लंडनचा जो फील आहे तो पाहिल्यावरती तुझी आठवण होते. का वाटतं आज आता लंडनच का?
<laughs> नाही नाही, असं काही नाहीये. मग मराठी फिल्म्स कधी बनावेत तिकडे, तुम्ही सांगा मला. We should also experiment, आपण पण केलं पाहिजे ना.
हो.
का फक्त बॉलिवूड फिल्म्स तिकडे जाऊन पूर्ण फिल्म शूट करतात, रॉमकॉम्स तिथेच का होतात बॉलिवूडच्या, मराठी फिल्म्सनी का नाही जावं तिकडे? सो एक प्रयत्न आहे, एक एक्सपेरिमेंट होता. माझी इच्छा होती की मराठी फिल्म सुद्धा लंडनमध्ये शूट त्याचं व्हावं. 80% फिल्म तिथे झाली. रोमॅन्टिक कॉमेडी आहे. मी खूप मोठा फॅन आहे यशराज फिल्म्स आणि धर्मा फिल्म्सचा. ते ज्या प्रकारे शूट करतात बाहेर जाऊन, परदेशात जाऊन, it is mind blowing. So मी म्हणलं की यार चलो, अगर तुम्हाला जर हे करायचं आहे तर why not. तर मी त्याच्या मागे खूप मेहनत आहे, खूप पॅशन आहे की नाही, we have to do something like this. तुम्ही आता ट्रेलर पाहिला, गाणी पाहिली, इतके रिॲक्शन चांगले येत आहेत ना, त्या कष्टाचं चीज झालं असं वाटतं की नाही, खूपच छान वाटतेय फिल्म, धर्मा वाटतेय, यशराज सारखी वाटतेय. Yes, thank you for that. But असं काही स्पेसिफिकली नव्हतं की लंडनच पाहिजे मला. ऑफकोर्स मला लंडन माझं फेवरेट आहे, माझं नाही तर मृणाल मॅमचं पण फेवरेट आहे, सोनालीचं पण फेवरेट आहे, प्रार्थनाचं पण आहे. Story demanded that, script wise असं होतं. मुद्दामून मी लंडन त्याच्यामध्ये मला आवडतं म्हणून नाही टाकलं. स्क्रिप्ट डिमांडेड की एक कपल आहे, हनीमूनला गेलेलं आहे आणि तिथे त्यांचं काय ती आणि ती झालेलं आहे. सो that's it. म्हणजे असं काही मुद्दामून लंडन मध्ये शूट केलं असं नाही.
बरं, स्क्रिप्टची पण अशी एक डिमांड, म्हणजे स्क्रिप्ट रायटरनी असं सांगितलं की त्याला म्हणजे कुठेतरी डिरेक्शन देणारा पण तूच होतास की हो.
हो, नाही, मला बाहेरच करायची होती फिल्म. ऑनेस्टली मला बाहेरच फिल्म करायची होती. लंडनमध्ये माझं कनेक्शन चांगले आहेत, तिथे माझे को प्रोड्युसर्स होते आणि तिथे खूप सिस्टमॅटिक शूटिंग होतं. As for a producer it is a very shooting friendly location.
Yes yes.
Like तुमचं पेपर वर्क स्ट्रॉंग असेल ना, प्लॅनिंग वगैरे, तर ते लंडन सारखं लोकेशन नाहीये शूट करायला. खूप सिस्टमॅटिक आहे, खूप चांगली प्रोफेशनल लोक आहेत तिथे शूट म्हणजे शूटिंगसाठी.
हो.
So it's a shooting friendly location for a producer. मला बाहेरच करायचं होतं शूट.
बरोबर.
ऑफकोर्स मी आणि विराजसनी खूप डिस्कस केलं.
हो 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 हो.
असं करू तसं करू, आणि मग त्यातून एक छानच स्टोरी निघाली आणि त्यांनी खूप छान लिहिली स्टोरी.
हो, विराजसचा अर्थातच तो पहिला अनुभव आहे लेखनाचा आणि त्याला गायडन्स तुझ्याकडून खूप होता.
हो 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 हो.
तर हे सगळं जी काही तुमच्यात जे काही संवाद व्हायचे की कशा पद्धतीने कुठे कुठे रायटिंग प्रोसेस आली पाहिजे, काय होती ही नेमकी प्रोसेस ह्याच्यामध्ये?
नाही, तो खूप यंग आहे आणि युथफुल एक्झुबरन्स आहे त्याच्यामध्ये खूप. आजकाल समाजात काय घडतं किंवा नॉर्मल त्याच्या सर्कलमध्ये किंवा माझ्या सर्कलमध्ये काय काय घडतं हे आम्ही एक्सपिरियन्सेस शेअर केले. काय केलं तर इंटरेस्टिंग वाटेल सिनेमॅटिकली, काय आपण म्हणायचा प्रयत्न करतोय आणि काय आपण लिहिलं किंवा काय शूट केलं तर ते व्हिज्युअली इंटरेस्टिंग वाटेल किंवा फनी वाटेल किंवा रॉमकॉम सारखं होईल. So I think he was very clear आणि मी फक्त त्याला काही किस्से सांगितले की असंही होऊ शकतं तसंही होऊ शकतं, पण ऑल क्रेडिट is his. म्हणजे माझं क्रेडिट जास्ती नाहीये, विराजसचं क्रेडिट आहे, because खूप छान प्रकारे त्यांनी तो स्क्रीन प्ले मांडलाय आणि खूप छान लिहिलंय त्यांनी, खूपच ना छान.
बरं, आता दुसरं म्हणजे सोनाली सोबत तू पहिल्यांदाच काम केलं आणि प्रार्थना सोबत सुद्धा, काय दोघांसोबत काम करतानाचे एक्सपिरियन्सेस कसे होते आणि म्हणजे त्यांची ट्युनिंग कशी होती, तुझी ट्युनिंग कशी राहिली आहे?
हो हो हो. ते दोघी बेस्ट फ्रेंड्स आहेत आणि ते एकदा सेटवर असते एकत्र की धमाल असते.
हो.
दोघीही खूपच चांगल्या ऍक्ट्रेसेस आहेत.
हो.
सोनाली बरोबर मी खूप इव्हेंट्स केले, प्रार्थना बरोबर पण खूप इव्हेंट्स केले, पण आम्ही एकत्र काम नव्हतं केलं. ॲज को ऍक्टर्स मला खूप मदत झाली त्यांची, because जेव्हा अशी काही फिल्म असते तेव्हा गिव्ह अँड टेक खूप महत्वाचा असतो. सो मी जिथे चुकायचो किंवा थोडं ओव्हर जायचो किंवा अंडर प्ले करायचो, तिथे मला दोघीही सांगायच्या की नाही आपण असं करून बघायचं का, आपण ह्या पद्धतीने डायलॉग म्हणायचा का, इम्प्रोव्हायझेशन व्हायचे. सो ही हेल्प असते खूप आणि त्यांच्यामुळे मला खूप हेल्प झाली. So the product has turned out good आणि I thank them, I thank Mrunal ma'am also, की तुम्हाला नेहमी ना एक असा डिरेक्टर लागतो की जो तुम्हाला कंट्रोल करेल सेटवर, की समजा मी कुठलं कुठलं वाक्य किंवा कुठला सीन ओव्हर करत असेल तर त्याला सेटल करणं किंवा उगाचच ऍडिशन मी घेतली तर त्याला कॅन्सल करणं हे खूप महत्वाचं आहे. सो मॅमनी ते केलं आणि I hope माझं काम ह्या फिल्ममध्ये बरं झालंय, म्हणजे I am hoping for the best now.
हो. TNT मध्ये त्याची अवस्था नेमकी कशी होती आणि तो म्हणजे ऑन स्क्रीन तो कसा होता, तो एकदम लाजरा बुजरा राहिलेला आहे की आम्हाला तो कसा पाहायला मिळणार आहे नेमका?
नाही नाही, अजिबात नाही, अगदी माझ्यासारखाच दिसायला मिळेल तुम्हाला, अगदी माझ्यासारखा आहे, काही तो लाजर वाजर काही नाही, पण त्याच्या त्या ऍक्टिव्हिटीमध्ये एक इनोसन्स आहे, एक निरागसता आहे.
हा.
म्हणजे असं नाही की तो नॉटी आहे, पण he is innocent, तो कन्फ्युज्ड आहे, लाईफ रिलेशनशिप्सना घेऊन कन्फ्युज्ड आहे. आणि असं प्रत्येकाच्या लाईफमध्ये होतं, तुमच्याही लाईफमध्ये असं झालं असेल कॉलेज लाईफमध्ये किंवा सो <laughs> सो माझ्यासारखाच आहे तो, it's nothing different.
बरं, ही फिल्म जेव्हा तू शूट करत होता, किती दिवसांचं त्याचं शूट होतं आणि मग जे काही बिहाइंड the scenes जे काही अनुभव होते याबद्दल तू काय सांगशील?
Yes, behind the scenes fantastic अनुभव. लंडन अशी जागा आहे, अनप्रेडिक्टेबल आहे खूप. पाऊस पडतो, कधी लगेचच सनी होतं. तिथे आम्ही एका जागेवर शूट केलं, ईस्ट बोन नावाच्या, तिथे काहीतरी -2 डिग्री टेम्परेचर होतं आणि बिचारा प्रार्थना आणि सोनाली तिथे शूट करायचं होतं त्यांना. So it was difficult for them to shoot there because थंडी तर होती, पण इतकी हवा होती ना, इतकं वादळ होतं ना की ते बिचाऱ्यांना त्रास झाला थोडा, पण त्यांनी ऍडजस्ट केलं. सो हा एक अनुभव मला आठवतो आणि मजा आली यार. लंडनमध्ये आम्ही 17 दिवस शूट केलं.
हो
17 दिवसात आम्ही तिकडचं काम सगळं संपवलं.
हो
सो फॅन्टॅस्टिक एक्सपिरियन्स. हो, थोडं धावपळ झाली because आमचे लोकेशन्स लांब लांब होते, त्यामुळे आमचा बेस होता एअरपोर्टच्या जवळ, लंडन एअरपोर्टच्या जवळ.
हो.
त्यामुळे तिथून प्रत्येक लोकेशनला जायचं आणि ते त्या गडबडीत धावपळीत जरासं थकायचो. पण आम्ही आता ऑफकोर्स प्रोडक्ट पाहिल्यावर थकवा निघतो सगळा.
ऍक्टर आणि प्रोड्युसर हे दोन्ही ह्या सिनेमाच्या निमित्ताने बॅलन्स करणं तुला किती चॅलेंजिंग वाटलं आणि तुला हा अनुभव काय लाईफ टाईम साठी देऊन गेला?
शिकायला मिळतं. You're always a student in the film industry. नेहमी तुम्ही एक विद्यार्थीच असता. ऍक्टर म्हणून तर शिकलोच, मॅमनी खूप शिकवलं, सोनाली प्रार्थनानी खूप शिकवलं. प्रोड्युसर म्हणून खूप काय काय कळलं की कुठे मराठी प्रोड्युसर्स चुकतायत हे कळलं, पैसे कुठे वाचवावे हे कळलं, मराठी फिल्म्स का पडतायत हे पण कळलं, मराठी फिल्म प्रोड्युसर्स मध्ये UNITY नाहीये हेही कळलं. नाहीये UNITY सॅडली. डेमोक्रेसी आहे, प्रत्येकाला फिल्म बनवण्याचा हक्क आहे, पण रिलीज वाईज कोणामध्येच UNITY नाहीये की आम्ही ह्या तारखेला येतोय तर तुम्ही नंतर या, तुम्ही नंतर या. सगळ्यांचंच नुकसान होणार आहे त्यांनी मराठी फिल्मचं. त्यामुळे कोणी असं नाही की कोणी फोन करतं आणि म्हणतं अरे पुष्कर तुझी फिल्म कधी 8ला आहे, ओके ओके मी 15ला येतो, असं नाहीये मराठीमध्ये.
बरोबर.
That is very sad. 7-8 film झाल्या की मराठी माणसाचंच नुकसान आहे ना, म्हणून मला वाईटच वाटणार ना त्याचं.
हो हो बरोबर. विषय काढला म्हणूनच मला या अनुषंगानेच प्रश्न विचारायचा की दोन वेळा खरं तर मूवीचं पुन्हा पोस्टपोन झालेलं आहे. जेव्हा ही अशी जेव्हा तारीख सरकवावी लागते आणि मग पुन्हा ते जुळवाजुळव तारिखांची करावी लागते, पुन्हा हिंदीचं सुद्धा इकडे गणित बघावं लागतं, तुला हे किती म्हणजे हा सगळा प्रोसेस किती त्रासदायक असतो?
हो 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 हो. नाही, माझी आधी 1 मार्चला होती, तर ऑफकोर्स मला सरांचा फोन आला होता, त्यांची पोस्टपोन झाली होती, सचिन सरांची, अशी ही अशी की आता 1 मार्चला होते.
हो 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 हो
मग सरांचा फोन आला तर मग विषयच होत नाही, माझे गुरु आहेत सर, आणि मी म्हणलो सर तुम्ही बोलण्याचीही गरज नाही, मी शिफ्ट करतो.
हो हो.
सो असं हे फोन कॉल्स किंवा असं UNITY व्हायला पाहिजे.
हम्म,
म्हणजे आज ऑफकोर्स सरांसारखे लेजंड, त्यांचा मान ठेवलाच पाहिजे.
हम्म,
आणि माझे गुरु आहेत सचिन सर, आणि मी त्यांनाही खूप शुभेच्छा देतो की त्यांचीही फिल्म सुपर डुपर हिट व्हावी आणि माझी पण व्हावी.
हो हो.
पण ते ना सगळ्यांनी मिळून एकत्र, आता असं का नाही होत की प्रोड्युसर्स एकत्र येत एक कॉन्फरन्स करतात आणि बसून म्हणतात की अच्छा तुमची कधी आहे, तुमची कधी आहे, काहीतरी त्याच्यातनं एक सुवर्ण मध्य का नाही काढत, असा एक प्रश्न आहे मला.
हो.
पण
पण तू हा इनिशिएटिव्ह पुढे जाऊन घेशील का?
ऐकायला पाहिजे ना कोणी, ऐकलं तर पाहिजे. म्हणजे कोणाशी बोलणार आणि कोणाला समजवणार? सगळ्यांना वाटतं की त्यांची फिल्म DDLJ आहे, पण सगळ्यांनाच वाटतं ते, पण आता सगळ्यांना स्वतःचं बाळ प्रियच असतं ना, पण ऐकायला पाहिजे हो.
हो. हो.
मला माहित नाही की मी इनिशिएटिव्ह घेईन का, because त्याचा काय फायदा झाला पाहिजे त्याचा.
बरोबर.
इथे मी तुमच्या माध्यमातून बोलू शकतो की मराठी माणसाचंच नुकसान होतं, मला वाईट वाटतं खूप त्याचं. आणि मग आपण ब्लेम करतो थिएटरवाल्यांना.
हो.
अहो 9-9 पिक्चर आल्यानंतर बिचारा तुम्ही त्या थिएटरवाल्याचं पण समजा ना की तो तुम्हाला 2 पेक्षा शो कसे देईल. त्याच्याकडे समजा 2 हिंदी पिक्चर आहेत, एक साऊथ इंडियन फिल्म आहे, एक इंग्लिश फिल्म आहे, तर अजून 9 मराठी सिनेमा ते तुम्हाला 3-4-4 शो देऊच नाही शकत.
हो. बरोबर.
सो त्याची चूक नाहीच आहे. एक इथे I don't know, unity नाही आहे, I am sorry but नाही आहे UNITY.
हो. फायनली रसिकांना तू काय सांगशील या सिनेमाच्या निमित्ताने? मूवी जर रिलीज होतीये, का पाहावी तुझ्या दृष्टीने? म्हणजे कॅरेक्टर किती इम्पॉर्टंट आहे आणि युनिकनेस काय आहे?
का पाहावी? Because लाईफमध्ये खूप स्ट्रेस असतो आणि आपल्याला थोडंसं जर टेन्शन फ्री व्हायचं असेल तर Ti & Ti बघा. खूप लाईट हार्टेड रोमॅन्टिक कॉमेडी, हलकी फुलकी लव्ह स्टोरी आहे. आणि of course Pushki is back after Bigg Boss. तुम्हाला पुष्की त्याच्याच त्या लव्ह बॉय इमेजमध्ये बघायला मिळणार आहे. सोबत ह्यावेळेस प्रार्थना आणि सोनाली आहेत. So I am very excited. थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघा, because we need your support in the box office and theatres. Piracy करू नका प्लीज. मी खूप मेहनत केलेली असते, त्या मेहनतीचे चीज तुम्ही थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघितल्यानंतरच आम्हाला मिळेल. Thank you.